6 फेब्रुवारीचा दिवस इतर दिवसांसारखाच नागपूरमधल्या एका कुटुंबासाठी हा दिवस तसा नेहमीसारखाच होता, पण संध्याकाळपर्यंतच. या 6 तारखेच्या संध्याकाळी एक घटना घडली आणि या कुटुंबाचं आयुष्य कायमचं उद्ध्वस्त झालं. एका नवऱ्यानं आपली पत्नी गमावली, तर एका निष्पाप मुलीनं तिची आई. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे या मुलीच्या डोक्यात तिच्या आईबद्दलची शेवटची आठवण म्हणजे आपल्या आईचा मृतदेह निष्प्राणपणे पडलेला, कानामागून रक्त येत असलेलं, गळ्यातलं मंगळसूत्र तुटलेलं, पण काहीही न समजणारी मुलगी आपल्या आईला उठवायचा प्रयत्न करत होती. आई हालचाल करत नाही हे बघून ती घाबरली. तिनं जाऊन आपल्या वडिलांना बोलावून आणलं, पण या महिलेला जागं करण्याचे प्रयत्न निष्फळच ठरणार होते. तिनं आपला जीव गमावला होता तिच्याच प्रियकराच्या हातून. तिचा प्रियकर फक्त खून करून थांबला नव्हता, त्यानं अत्याचार सुद्धा केले होते. हे नेमकं प्रकरण आहे काय? गुंतागुंत असलेली ही केस पोलिसांनी कशी सोडवली, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. नागपूरच्या हुडकेश्वरचा आनंदनगर भाग इथल्या एका भाड्यानं घेतलेल्या घरात 6 वर्षांपूर्वी मध्य प्रदेशवरून एक कुटुंब राहायला आलं. नवरा, बायको आणि त्यांची 10 वर्षांची मुलगी असं हे तिघांचं कुटुंब. मुलगी जवळच्या शाळेत शिकायची, नवरा ढाब्यावर काम करायचा, तर बायको आता घरीच असायची. तसं दिसायला हे सुखी त्रिकोणी कुटुंब होतं. सकाळी कामाला गेलेला नवरा ढाब्यावरचं सगळं काम संपवून मगच घरी यायचा. काही महिन्याआधी बायको ही मजुरीचं काम करायची, पण तिनं सध्या हाऊसवाईफ म्हणून घरीच राहायला सुरुवात केली होती. सगळं काही तसं सुरळीत होतं आणि मग आला 6 फेब्रुवारीचा दिवस. या जोडप्याची लहान मुलगी नेहमीप्रमाणे संध्याकाळी 5:30 वाजता शाळेतून घरी आली. घरी आल्यावर तिला दिसलं की आपली आई झोपलीये. तिनं आईला उठवायचा प्रयत्न केला, पण ती उठत नव्हती. साहजिकच ती घाबरली. आई झोपेतून उठत नाही ही तक्रार घेऊन ती रडत रडत आपले वडील ज्या ढाब्यावर काम करतात त्या ढाब्यावर गेली. आई झोपेतून उठत नाहीये हे वडिलांना सांगितलं. वडील हातातलं काम सोडून घरी निघाले. त्यानं बघितलं तर बायको झोपलेली. घरातलं सामान इकडं तिकडं पडलं होतं. बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र सुद्धा तुटलेलं होतं. तिच्या कानाच्या मागे जखम झाली होती आणि त्या जखमेतून रक्त सुद्धा येत होतं. या महिलेच्या नवऱ्याला एक गोष्ट समजली होती, आपली बायको बेशुद्ध आहे. त्यानं तरीही तिला उठवायचा आणखी प्रयत्न केला, आवाज दिले, उठून बसवायचा प्रयत्न केला आणि या सगळ्यात त्याच्या लक्षात आलं आपल्या बायकोचा मृत्यू झालाय. त्यांना लागली शेजाऱ्यांची मदत घेतली आणि ही घटना पोलिसांना कळवली. हुडकेश्वर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर बदोडकर तातडीनं या महिलेच्या घरी आले. त्यांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. त्याआधी प्राथमिक तपासणी सुद्धा केली. महिलेच्या उजव्या कानाखाली जखम होती, त्यातूनच रक्त वाहिलं होतं. तिच्या हातावर आणि उशीवर रक्ताचे डाग होते. रूममध्ये खराब झालेला स्मार्टफोन सुद्धा होता. आधी पोलिसांनी अपघाती मृत्यूची नोंद केली होती, पण फॉरेन्सिक तज्ज्ञांनी तपासणी केल्यावर लक्षात आलं की या महिलेवर अत्याचार झाले होते आणि तिचा गळा आवळून खून झाला होता. पोलिसांनी अत्याचार आणि हत्येचा गुन्हा दाखल केला. लागलीच तपासाची सूत्र हलवली. त्यांनी या महिलेची माहिती काढायला सुरुवात केली, पण संशयित म्हणून त्यांनी या महिलेच्या पतीचीही चौकशी केली. ही घटना घडली तेव्हा 6 फेब्रुवारीला तो कुठे होता, किती वाजता होता यावरून त्यांनी अंदाज बांधायचा प्रयत्न केला. त्याच्याकडून उत्तरं सुद्धा घेतली, पण महिलेचा पती यात दोषी नव्हता. पोलिसांकडे शवविच्छेदनाचा अहवाल आला आणि पोलीस हादरून गेले. या महिलेचा खूनच झाला होता. तिच्या जोडणीनं तिचा गळा दाबला होता. पोलिसांच्या प्राथमिक तपासणीनुसार तिच्यावर अत्याचार झाल्याचंही समोर आलं होतं, पण या महिलेवर अत्याचार झाला होता तिचा खून झाल्यावर. या नराधम आरोपीनं एका मृतदेहावर अत्याचार केला होता. आता पोलिसांसमोर आव्हान होतं ही केस सोडवण्याचं, आरोपीला पकडण्याचं. त्यासाठी पोलिसांनी या महिलेच्या घराजवळचं CCTV footage तपासलं, तिचे कॉल रेकॉर्ड्स चेक केले, तिच्याबद्दल माहिती सुद्धा काढली. पोलिसांना या महिलेबद्दल काहीशी धक्का देणारी माहिती मिळाली. या 33 वर्षीय महिलेचं आणि तिच्या पतीचं लव्ह मॅरेज होतं. साधारण 6 वर्षांपूर्वी ते नागपूरमध्ये राहायला आले होते. सगळं काही निवांत वाटत होतं, पण सगळं काही निवांत नव्हतं. या महिलेला दारूचं व्यसन होतं आणि तिचे इतर पुरुषांशी सुद्धा संबंध होते. त्यामुळे पोलिसांना या गोष्टीवरून कनेक्शन काढायचं होतं. पोलिसांनी या महिलेच्या कॉल रेकॉर्ड्सवरून 3 माणसांना संशयित म्हणून हेरलं आणि चौकशीसाठी ताब्यात सुद्धा घेतलं. तिघांची चौकशी झाली. त्यांचा त्या दिवशीचा ठाव ठिकाणा, या महिलेशी असलेलं कनेक्शन याबद्दल पोलिसांनी माहिती काढली. या तिघांपैकी दोघांचं कनेक्शन पोलिसांना लागत नव्हतं, पण यातली तिसरी व्यक्ती होती उमिया धाम इथं रोजंदारीनं काम करणारा रोहित टिकाम, वय वर्ष 25. रोहित मूळचा पारशिवनीचा, पण सध्या तो भंडारा रोडला राहायचा. पण त्याचा आणि या महिलेचा काय संबंध होता? तर 2 वर्षाआधी ही महिला सुद्धा रोजंदारीचं काम करायची. त्याच ठिकाणी रोहित सुद्धा काम करायचा. तिथंच या दोघांची ओळख झाली. या महिलेला असलेलं दारूचे व्यसन रोहितला माहीत होतं. त्यात हे दोघं अनेकदा बाहेर भेटायचे, तर अनेकदा रोहित दारू घेऊन या महिलेच्या घरी यायचा आणि दोघं एकत्र दारू प्यायचे. मागच्या 2 वर्षांपासून या दोघांची ओळख, मैत्री आणि भेटणं सुरू होतं. गुरुवारी 6 फेब्रुवारीला या दोघांचं भेटायचं ठरलं. रोहितनं तिला फोन करून भेटायला बोलवलं, पण ही महिला त्याला भेटायला गेलीच नाही. काही माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार या महिलेनं त्याला फोन करून आपल्या घरी बोलवलं. त्यानंतर गुरुवारी दुपारी 1 वाजता रोहित हातातलं काम सोडून महालगाववरून या महिलेच्या घरी गेला. दोघांनी गप्पा मारल्या. रोहितनं आपल्यासोबत आणलेली दारू सुद्धा पिली. दारू पिऊन झाल्यावर रोहितनं या महिलेकडे शारीरिक सुखाची मागणी केली, पण महिलेनं या गोष्टीला नकार दिला. त्यावेळी तो तिला म्हणाला, मग मला एवढ्या लांबून कशाला बोलवलं? यावरून दोघांची बाचाबाची झाली. रोहितनं तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला, पण ती नकारावर ठाम होती. चिडलेल्या रोहितनं तिला धक्का दिला आणि तिचं डोकं टेबलला आदळलं. यामुळं तिच्या डोक्यातून रक्त यायला लागलं. तिला त्याच अवस्थेत सोडून रोहित तिथून निघून गेला. आपल्यासोबत जे काही झालं यामुळं हादरलेली ती महिला घरात एकटीच बसून रडत होती. पण काहीच वेळात रोहित पुन्हा तिच्या घरी आला. मगाशी निघताना तो आपला मोबाईल विसरला होता.
तो मोबाईल घेण्यासाठी पुन्हा घरी आला. त्यानं या महिलेला रडताना बघितलं आणि त्या अवस्थेत सुद्धा पुन्हा शरीर सुखाची मागणी केली. तिनं तेव्हाही नकार दिला आणि त्यानंतर रोहितला राग आवरला नाही. तो या महिलेच्या अंगावर धावून गेला. दोघांमध्ये झटापट झाली. त्यानंतर रोहितनं या महिलेच्याच ओढणीनं तिचा गळा आवळला आणि जीव घेतला. पण त्यानंतरही रोहितच्या डोक्यातली वासना शांत झाली नाही. त्यानं या महिलेच्या मृतदेहावर अत्याचार केले आणि तिचा मृतदेह तिथेच टाकून पळून गेला. त्याचा अंदाज होता की तो पोलिसांना कधीच सापडणार नाही, पण तो फक्त 2च दिवसात सापडला. पोलिसांनी सगळं कोडं सोडवलं. खून करून अत्याचार करणारा रोहित पोलिसांच्या हाती लागला. पण यात आयुष्य उद्ध्वस्त झालं. शाळा सुटल्यावर आईला उठवायचा प्रयत्न करणाऱ्या त्या 10 वर्षांच्या निष्पाप मुलीचं आणि बायको झोपेतून का उठत नाही याच्या काळजीनं हातातलं काम सोडून घर गाठणाऱ्या तिच्या नवऱ्याचं.